नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे सोमवार आणि जेवायला काय करायचा हा नेहमीच प्रश्न पडतो. तर आज मी शेवग्याच्या शेंगांची भाजी केली आहे, रस्सा भाजी. तर रस्सा भाजी माझ्या मुलांना दोन्ही दोन्ही पण मुलांना खूप आवडते शेवग्याच्या शेंगांची भाजी. तर शेवग्यांच्या शेंगांच्या रस्सा भाजीला फोडणी देऊन झाले की मी माझ्या दोन मुलांना पहिलं भरवून घेणार आहे, कारण बाकीची कामंसुद्धा खूप आट आटपायचं आहेत आणि बाहेर पण जायचं आहे थोडं मार्केटला, कारण बरेच दिवस मी गेले नाही आहे, कारण माझी दोन्ही मुलंसुद्धा खूप आजारी आहेत. मला मशीनवरसुद्धा जायला भेटलं नाही आहे बरेच दिवस. तर उद्यापासून मी जरा ट्राय करेन जाण्याचं. आणि व्हिडिओ पण टाकायचे आहेत मला ब्लाऊजच्या, साड्यांच्या वगैरे, त्या पण मी जरा उद्यापासूनच बघेन. माझ्या मुलीचं अभ्याससुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे माझ्यासाठी. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. जय जय स्वामी समर्थ.